नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यातील या पंधरा जिल्ह्यांना हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी. कोकण, घाटमाथा, विदर्भ तसेच मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याने आज तीस जुलै रोजी कोकण, घाटमाथा आणि विदर्भात तसेच मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्याच्या परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा Yellow Alert जारी करण्यात आला आहे. राज्यातील पंधराहून अधिक जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने सतर्कतेचा Yellow Alert जारी केला आहे. कोकणातील आणि पश्चिम महाराष्ट्रामधील मुंबई, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तीस जुलै रोजी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून या दोन्ही जिल्ह्यांना Yellow Alert देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने या भागांसाठीही Yellow Alert जारी करण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. या जिल्ह्यांना सध्या कोणताही सतर्कतेचा अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या भागांसाठीही कोणताही विशेष अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या सर्व जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा Yellow Alert देण्यात आला आहे. या भागात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
तीस जुलै रोजी Yellow Alert असलेल्या पंधरा जिल्ह्यातील नागरिकांनी बाहेर पडताना आवश्यक ती खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेतीची कामे नियोजित करावीत, असे हवामान विभागाने सुचवले आहे. पुढील काही दिवस राज्यात हवामानाची हीच स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.